जाओ ही मनाची कामना, दुर्बलांचे दुःख जाओ ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषांची ही साधना, दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषांची ही साधना, सत्यसुंदरम मंगलाची नित्य ही हो आराधना, नित्य ही हो आराधना. शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी या ओळी तंतोतंत जुळत आहेत. नमस्कार, माझे नाव वेदिका अरुण साळुंखे. मी आता सातवीतील विद्यार्थिनी. आज मी आपल्यासमोर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त माझे मत व्यक्त करत आहे. श्रोते हो, तो काळ खूप खूप वर्षांपूर्वीचा होता. महाराजांचं कोल्हापूर पोरकं झालं होतं. राज्य होतं पण राजाच नव्हता. मंदिर होतं पण गाभाऱ्यात देवच नव्हता. कोल्हापूर करवीरपूरची प्रजा महालक्ष्मीला साकडं घालत होती, हे महालक्ष्मी, आमच्या आमच्या अस्मितेचे रक्षण करण्यासाठी योग्य तो छत्रपती आम्हाला लाभू दे. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीने आणि डोंगरावरच्या ज्योतिबाने आपले प्रजेचे म्हणणे ऐकले, प्रजेचे साकडं ऐकलं आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती झाले. मित्र, जेव्हा छत्रपती राजर्षी शाहू महाराज अधिकार पदावर विराजमान झाले तेव्हा एकीकडे स्वातंत्र्याचा वणवा पेटून उठला होता, एकीकडे इंग्रजांविरुद्ध भारतीयांचा असंतोष शिगेला पोचला होता, दुसरीकडे उच्च नीच, काळा गोरा, सावकाराच्या कर्जाचा साखरदंड यामुळे सामान्य प्रजा भरडली जात होते. सगळं कसं हृदय पिळवटणारं होतं. हे पाहून महाराजांचं मन गहिवरले. पण हा राजा पण महाराजांचं मन गहिवरलं, पण त्यांचं मन मन खंबीर, कणखर आणि करारी सुद्धा होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती शाहू महाराज यांनी भारत जे पालक आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या पाल्याला शाळेत घालत नाही त्यांना 1 रुपये दंड लावणारे ते राजे होते. त्यांनी बहुजनांच्या मुलांना मोफत दवाखाना, मोफत शिक्षण, मोफत वसतिगृहे ही अशा योजना केल्या. त्यांना अंधश्रद्धेविरुद्ध त्यांचा खूप राग होता. ते म्हणजे मला एक प्रसंग आठवला, तो म्हणजे सर्व दरबार भरला होता, महाराज गादीवर बसले होते. तोवर शिपायांचा आरडा ओरडण्याचा आवाज आला. महाराजांनी पाहिलं तर एक ज्योतिषी बाहेर उभा होता. ज्योतिष म्हणाला, मुजरा महाराज, मी तुमचे भविष्य बघण्यासाठी आलो आहे. महाराज म्हणाले, तुम्ही उद्या या. आणि तसा ज्योतिषी लगेच बाहेर गेला. तेव्हा महाराज म्हणाले शिपायांना की दुसऱ्या दिवशी ज्योतिषी आल्यावर त्याला पकडून ठेवा. दुसऱ्या दिवशी शिपायांनी तसंच केले, त्या ज्योतिषाला पकडून ठेवले. तेव्हाच महाराज तिथे आले आणि म्हणाले, काय रे, तुला तर भविष्य दिसत होतं ना, तर तुला कसं कळलं नाही की दुसऱ्या दिवशी आम्ही तुला पकडणार आहे, म्हणजे तू खोटं बोललास. तेव्हा तो मान खाली घालून उभा राहिला. त्याला सर्व प्रजेपुढे आणून असे ढोंगी माणसं आपल्याला फसवतात, आपल्याकडून पैसे काढतात हे सांगितलं. त्यांनी प्रजेला अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका हेही सांगितलं. ते एक खरोखरच समाज क्रांतिकारक होते असं मला वाटतं. हा समाज क्रांतिकारक हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करून राजकीय क्रांती केली. तसेच छत्रपती शाहू महाराजांनी सामाजिक क्रांतीसुद्धा केली. शाहू महाराज काळाच्या कितीतरी पुढे जाऊन संविधान निर्मितीच्या आधीच आपल्या संस्थानातील सर्व माणसांना योग्य तो न्याय मिळवून द्यायचे. म्हणूनच मी म्हणते, वसा घेतला समाज सुधारणेचा, वसा घेतला समाज सुधारणेचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा, प्रतिकार केला जातीभेदाचा, प्रतिकार केला जातीभेदाचा, अभिमान वाटतो छत्रपती शाहू महाराजांचा, अभिमान वाटतो छत्रपती शाहू महाराजांचा. धन्यवाद.
आता या.